Bhoomiputra News, वास्तव बातमी.
स्टेजवरील सर्वच प्रशासकीय अधिकारी, पत्रकार बंधू आणि बसलेले समोरचे सहकारी माझे बंधू, मला जर तुम्ही काल सांगितलं असतं की तुम्हाला अध्यक्ष करायचं तर थोडं भाषणाची तयारी करून आले असते. आता ऐनवेळी जे सुचल ते बोले. तर सगळ्यांच्या बोलण्याच्या मध्ये एक आलं की पत्रकारांची भीती वाटते अधिक. तर एक म्हण आहे आपल्या इंग्लिशमध्ये की first impression is the last impression. म्हणजे एखाद्या कुठल्याही गोष्टीविषयीचं जे इम्प्रेशन जर आपल्या मनात बसतं पहिलं, ते आपल्या मरेपर्यंत आपलं कायम. तसं म्हणजे मी रेग्युलर PWDची पोस्टिंग माझी पहिली बार्शीला झाली. बार्शी हे माझं गाव आहे. तिथे जे काही पत्रकार होते, म्हणजे ह्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये यायच्या आधी मी 12 वर्ष बार्शी पॉलिटेक्निकला प्राचार्य म्हणून होते. माझी आई महाराष्ट्र विद्यालयाला शिक्षक होते. त्यावेळी बार्शीमध्ये ते मोठं हायस्कूल होतं आणि BP Sulakhe कॉमर्सला माझे वडील होते. जनरली कॉमर्सचे विद्यार्थी पत्र, म्हणजे बार्शीत जे पत्रकार होते, एकतर माझ्या वडिलांचे विद्यार्थी, नाही तर माझ्या आईचे विद्यार्थी, नाही तर माझे विद्यार्थी. त्याच्यामुळे तिथे म्हणजे पत्रकारची भीती असते हेच माझ्या मनात कधी बसलं नाही, ते आजवर गेलेलं नाही. मला पत्रकारांची भीती नाही वाटत, कारण जे पहिले इम्प्रेशन माझ्या मनात आले की हे पत्रकार सगळे माझे माझे विद्यार्थी असल्या मला काही बोलू शकतच नव्हते, आईचे विद्यार्थी असल्यामुळं ते काय, त्यामुळं पत्रकारांच्या विषयी माझ्या मनात कधीही भीती बसली नाही आणि बसणार पण नाही. आणि आता संपलं, आता 6 महिनेच राहिलेले आहे. त्याच्यामुळं सोबाळे साहेबांनी सांगितलं की आपण जी काही माहिती आहे प्रशासकीय ती आपण सगळ्यांना दिली तर काही हेच आहे. आणि मला असं वाटतं की हे बघा, प्रशासन आहे, कुठलाही डिपार्टमेंटचा अधिकारी हा काम करताना जो काम करतो तोच चुकणार आहे. आपल्या चुका, ह्या चुका कुणीतरी, जसं आपण लहानपणी जर आपले चुकलं तर आपण आई वडील आपल्या चुका दाखवतात. लग्न झाल्यानंतर आपली आता बायकांच्या बाबतीत नवरा चुका दाखवेल, नवऱ्याच्या बाबतीत तसं आपण अधिकारी म्हणून काम करताना आपल्या चुका कुठून ते काम पत्रकार करते. आणि मला वाटतं की आपली चूक दाखवली असेल तर त्याचं अधिकाऱ्यांनी पण बाऊ करायचं कारण आहे, कारण चूक झालेली आहे म्हणूनच ते दाखवत आहेत. त्याच्यामुळं माझं तर असं मत आहे की पत्रकार आणि अधिकारी ही प्रशासनाची गाडी आहेत, ते दोन चाक आहेत, दोघं बरोबर चालेल तर नक्कीच प्रशासनाच्या काही योजना असतील त्या जनतेपर्यंत जातील. कारण आत्ता मॅडमने सांगितलं की पत्रकार हा कशासाठी तयार झाला, तर शासन आणि सामान्य जनता याच्यामधला जो दुवा आहे तो पत्रकार आहे. त्याच्यामुळे ही दोन चाकं तर व्यवस्थित चालली तर प्रशासन पण चांगलं चालेल, आपल्या जनतेपर्यंत आपल्या योजना पोहोचतील. हे झालं शासकीय काम. आणि माझं तर असं मत आहे की सर, समाजामध्ये अजूनही बरेच विषय आहेत की जे म्हणजे जनतेपर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजेत. उदाहरणार्थ, आज आपण किती जरी पुढारलेला असू तरी भ्रूण हत्या थांबलेली नाहीये. हा विषय ज्वलंत आहेच आहे सर. आजही लहानपणीच मुलींची पोटामध्ये हत्या केली जाते. आजही महिलांच्यावर अत्याचाराचं प्रमाण कमी झाले का वाढले हे माझ्यापेक्षा पत्रकार लोक जास्त सांगतील. हे आहेच आहे. माझी अजूनही स्त्री म्हणजे निर्भयपणे कुठं जायचं म्हणलं तर तिला वेळ. असे बरेच विषय आहेत समाजामध्ये की जे पत्रकार बांधव समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत, करतायत आणि करत राहतील, याच्याबद्दल शंकाच नाहीये. आज या अध्यक्ष या नात्याने माळशिरस तालुका पत्रकार संघाचे दिनदर्शिकेचं उद्घाटन झालं, हे मी अध्यक्ष या नात्याने जाहीर करते. आणि सर्वप्रथम मला इथं तुम्ही बोलवलं आणि अध्यक्ष म्हणून बोलायला संधी याच्याबद्दल आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.